आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
शिवजयंती बसवेश्वर जयंती निमित्त आनंदाबापू युवा मंच महाराष्ट्र राज्य व महाराणा प्रताप रिक्षा स्टॉप यांच्या विद्यमानाने महाप्रसादाचे आयोजन. आज सालाबादप्रमाणे शिवजयंती व बसवेश्वर जयंती निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक करण जामदार, विजयराव शिंदे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले व यानंतर सर्वांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. वाद्य इतर खर्च टाळून गोरगरिबांच्या मुखात चार घास पडावेत अशी अपेक्षा अध्यक्ष प्रकाश अतनीकर पदाधिकाऱ्यांची होती. ही संकल्पना जवळपास 12 वर्ष चालू आहे, अशीच अविरत चालू राहील अशी माहिती पदाधिकारी यांनी दिली. यावेळी उपस्थित मान्यवर शंकर इंगळे, प्रभाकर खाडे, नागेश अतनीकर, प्रकाश अतनीकर, जब्बार मुजावर, पिंटू कुंभार, योगेश आवळे, सहदेव साळुंके, महेश नरोटे, शुभम साळुंके, राजू शेख, रोहित चौगले, आनंदा युवा मंच महाराष्ट्र राज्य आणि महाराणा प्रताप रिक्षा स्टॉप सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज शिवजयंती निमित्त आम्ही सालाबाद प्रमाणे दरवर्षी आम्ही इथं महाराणा प्रताप चौक व आनंद पवार युवा शक्तीच्या वतीनं आमचा रिक्षा स्टॉप आणि आमच्या आनंद पवार युवा शक्तीचे मिरज शहराध्यक्ष माननीय प्रकाश आदनीकर यांच्या अनुषंगानं आणि यांच्या योजनेनं दोन्ही रिक्षा स्टॉप हे गरिबांना अन्नदानाचा आज आम्ही कार्यक्रम केलेला आहे. आकाश किंवा किंवा लाईटिंग हे डॉल्बी लावण्यापेक्षा म्हटलं आम्ही सगळीकडे ते कार्यक्रम जातात, मार्केटला सगळे गरीब येतात, लोक जातात, त्यांच्या अन्न मुखातून व्हावं त्या निमित्तानं आम्ही आज कार्यक्रम केलेला आहे. जय जय महाराष्ट्र.